मित्रांनो, आज या कडावच्या मैदानामध्ये एक चांगला असा गुलाल घेतलेली जोडी तुम्ही बघू शकता माझ्यासमोर. तर चला विचारूया दादांना. दादा नमस्कार, नाव सांगा ना सर्वात आधी तुमचं,
नमस्कार, माझं नाव जयेश आरे, मी मुरबाडचा आहे.
कुठून?
इकडे नियोजन मी करतो बैलाचा.
आज या कडावच्या मैदानामध्ये एक चांगला गुलाल घेतलेला आहे. आजच्या गुलालाविषयी सांगा ना, कसं काय,
आजचा गुलाल म्हणजे आमचं म्हणजे आठवणीतला गुलाल आहे. आमचं नाव होतं बिनजोडला, तर समोरच्या गाडीने आमच्यावरती नाव फिरवलं.
कुठल्या नावाने गाडी पलते आपली?
आपली गाडी दत्तगुरु प्रसन्न प्रज्योत धनंजयकडे याच नावाने गाडी बोलते आपली.
हे आणि बैलांची दोन्ही नावं सांगा ना.
बैल आपल्या याचं नाव संजय आहे, द्रोण म्हणून आहे, आणि त्याचं पण नाव संजयच आहे.
संजय. कुठेतरी एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून याला एक तो मोठा संजय या दिलेला ना तुम्ही.
हा आमचं हा
काय सांगाल आज आज या आज जो लढत झाली, एक चांगला गुलाल घेतलेला आहे, ड्रायव्हर कोण बसवलेला गाडीवर?
आपला ड्रायव्हर चंदू ड्रायव्हर डोंगर नावाचा. हा
डोंगर नावाचा. बैलांविषयी काय सांगाल, कशी गाडी पळाली आज?
गाडी एक नंबर पळाली आमची गाडी. गाडी ती गाडी आम्हाला टाकून पळवते पुढे, पण पुढे गाडीने अंतर कव्हर केलं, दोन चकड्यात गाडी मारली.
कुठेतरी आज या कडावच्या पाठीमध्ये जो सुदाम शेठ पवाली यांनी नियोजन केलं आहे पाठीचा, पाठी कशी होती आज?
हा नियोजन एक नंबर होता, पार्टीमध्ये एक पण पब्लिक नव्हती, नियोजन चांगलं होतं त्यांचा.
बैलांची माहिती द्या ना अजून, कसं काय, कुठून घेतलेली आहेत, काय आहेत,
बैल आपला डेरवलीवाल्यांच्याकडून घेतला होता, विजय शेलके यांच्याकडून घेतला होता बैल. आदात असताना घेतला होता, आदात बच्चा असताना.
आता किती वय आहे साधारण त्याचं?
आत्ता हा चार तास.
चार जाती आहे. आणि तो तो आणि चार, म्हणजे हीच घरची गाडी बोलून पलते काही,
तोही चार जाते.
हा गाडी आमची जवळची आहे, संबंध चांगले आहे आमच्या गावचीच गाडी.
म्हणजे गावची गाडी आणि घरची गाडी बोलली तरी चालेल.
हा गावचीच गाडी. हा
काय सांगाल गाडीचं वैशिष्ट्य काय सांगाल या?
गाडी आमची गाडी जिथे पळाली तेवढी गाडी गुलाल आहे अजून, गाडीचा गुलाल नाही पडला आमच्या.
आपण निघला तरी गाडी पुढे. दोन्ही संजयच्या नावाने पलतोय.
हा दोन्ही, त्यांचा पण मोठा संजय होता, आमचा पण मोठा संजय होता,
आणि त्याचं नाव काय आहे?
त्यांचा पण संजय.
त्याचं संजय.
त्याच्याकडे पण फिरवा.
हो, म्हणजे संजय संजयच गाडी पलते.
हा
कुठेतरी जे आदर्श म्हणून दोन संजय भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना देतात, तर आज त्यांच्याच नावरूपाला ही दोन्ही बैलं आलेले आहेत.
हा हा हा
काय बोलतात, कसं वाटतं मग आता हा नाव इतकं आता वर चाललाय तो?
बैल दोन्ही बैल चांगलीच आहेत ना, गुलालातली आहेत बैल दोन्ही. गुलाल पडला नाही त्या गाडीचा आमचा अजूनपर्यंत. गेल्या सीझनला पण गुलाल नाही पडला आणि आता पण गुलाल नाही पडला.
कुठेतरी आपण नियोजन करतो ना, तर आपली गाडी गुलालात कशी राहील त्याच्या पाठीमागे आपलं पूर्ण एक कष्ट असतात, आणि ज्या वेळेला गुलाल होतो तर तो आनंद वेगळा असतो. काय बोलाल?
हा गुलाल म्हणजे आमची सर्व पोरं चांगलीच आहेत, नियोजन आमचं सर्व पोरांच्या म्हणजे विचारून, सर्वांना विचारूनच नियोजन होतं आमचं.
आणि जो नियोजन तुम्ही आज या घरची गाडीच गावची गाडी पळवता, कधी पायऱ्यात वेगवेगळ्या झाल्यात काय झालेली आहे का? तुम्ही सांगितलं झालेली आहेत, तर याच्या आधीच्या काही गाड्या अशा आठवणीच्या म्हणून काय सांगाल?
आठवणीतली गाडी आमची म्हणजे गेल्या सीझनला गाडी झाली होती आठवणीतली, कलम खांड्यावाल्यांचा जीवा होता, ती गाडी आमच्या आठवणीतली होती गाडी.
त्या पायऱ्यात पळाला तर तुम्ही आणि तिथं पण गुलाल झाला होता.
हा हा तिथं पण गुलाल झाला होता.
संजयचे वैशिष्ट्य काय बोलाल, त्याची उभं राहण्याची पद्धत थोडी वेगळीच आहे, काय बोलाल?
आज बैलाचं म्हणजे बैल मारत नाही, काय नाही करत, कोणी पण त्याला शांत, एकदम शांत उभा राहतो.
आज तेवढं लांबून तुम्ही इथं आल्यात आणि हा गुलाल भेटलाय, काय बोलाल?
गुलाला आमचं काय गुलालासाठीच आम्ही आहे, असं काय नाही कुठं मैदानात आम्ही येतो.
आपल्या मुंबई बिंजोरचा खेळ कसा चाललाय आता?
खेळ चांगला आहे मुंबई बिंदूरचा, असं काय नाही, चांगलं आहे.
कुठेतरी या सीझनला आपल्या मुंबई बिंजोरची ना एक वेगळीच ओळख निर्माण झालेली आहे.
हा
कुठेतरी संयम आणि शांततेचा खेळ आहे आणि तो पाहिजेच आपल्याला,
हा या क्षेत्रात संयम ठेवला तोच माणूस पुढे जाऊ शकतो. संयम महत्वाचा आहे या क्षेत्रामध्ये.
तोच महत्वाचा आहे. जे आपली संघटना काम करते याच्याबद्दल काय बोलाल?
हा चांगलं काम आहे संघटनेचं पण चांगलं काम आहे.
आणि एक महत्वाचा प्रश्न तो या घेतलाय का तुम्ही, कार्ड घेतलाय का?
हा आहे ना, हा घेतलाय टोकन.
टोकन कार्ड घेतलाय ना?
हा
कारण प्रत्येक गाडा मालकाला तो घेणं अनिवार्य आहे. जसं राहुल भोईर नेहमी तिथं स्टेजवर आल्यानंतर सांगतोय की जो सदस्यत्व कार्ड आहे तो कार्ड घेतल्यानंतर तुम्हाला एक टोकन दिलं जाईल, त्या टोकन वाईज आपल्या गाड्या पालतात. कुठेतरी आपल्या मुंबई बिंजोरमध्ये याच्या पुढे मला वाटतं टोकन वाईज जसे घाटावर चिठ्ठ्या काढल्या जातात तशा आता गाड्या होतील. काय बोलाल, खेळामध्ये बदल होत चालले आपल्या
हा ते म्हणजे चांगले आहे त्यांची व्यवस्थित, म्हणजे एकदम त्याच्याने गाड्या पण टायमावरती जातात, नाही खाली गर्दी होत नाही, काय नाही होत, चांगलं आहे ते.
विषयी? दादांना पण विचारूया त्या संजय.
नमस्कार, माझं नाव मनीष गुरुनाथ चौधरी मासा.
तुमचं नाव सांगा ना. मस्त. आणि संजयचे वैशिष्ट्य काय सांगाल?
संजयचे वैशिष्ट्य म्हणजे आमचा मोठा संजय होता. मोठा संजय वारल्यानंतर आमच्याकडे दावणीला कुठलाच बैल नव्हता. तर तेव्हा आमच्या साईडच्या गावातून एक बैल हा विक्रीसाठी आला होता. तेव्हा आम्ही हा बैल घेतला. तर आमचा जो मोठा संजय होता याच्यात आणि याच्यात मला सेम लक्ष नाही दिसले. फक्त तो साधा होता, खूप ॲग्रेसिव्ह बैल आहे, पण पब्लिकने पळणार तो जसा पब्लिकने पळायचा हा तसा पब्लिक कापत पळतो. आणि स्पीड बोलाल तर त्याला जसा स्पीड होता अजूनपर्यंत तसा स्पीड होतो. म्हणजे तोंडाला निकाल घेतो म्हणजे घेतो. अजूनपर्यंत असा कुठलाच बैल नाही तर त्यांनी याला वडत नेलाय म्हणून. आतापर्यंत त्याच्या या सीझनला जवळजवळ एक वीस शर्यती गेल्या, त्यांनी चुकून एक शर्यत पडली, ती पण आमच्या मुलं पडली. बाकी एकोणीस शर्यती त्यांनी सलग केल्यात.
गुलाला ठेवलंय
बिनजोडचा बादशाह बोलला तरी चालेल त्याला आता.
खरोखर, कारण आपण बैल घडवतो ना कुठेतरी आपण गुलालासाठी घडवतो बैल, आणि तो गुलाल भेटल्यानंतर आपल्याला आनंद होतोय.
नक्कीच नक्कीच.
आता तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा दिसतोय. अजून काय अशी वैशिष्ट्य की त्याला समजावं, असा कुठल्या गोष्टी कळून येतात की आपल्याला ही गाडी करायचीच आहे आज
म्हणजे आतापर्यंत म्हणजे ज्या गाड्या म्हणजे आमची इच्छा असते ना की जी गाडी आम्हाला खेळायची अर्थ, तर आजची पण जी गाडी होती ना त्यांना आमच्याशी गाडी करायची होती.
दोन्ही संजयनी? खरोखर अशा खेळाची आपल्याला मुंबईला गरज आहे. कारण बघा ना, आता आज तुम्ही जी विरोधात गाडी होती ना ती पण खूप चांगली होती, कधी उद्या सकाळी पायऱ्यात पण पळाल तुम्ही.
हा हा मग आज जी गाडी आमच्या विरोधात पळेल ना तर पुढच्या अड्ड्याला ते आमच्या पैऱ्यात पण पळणार आहे. मागच्या अड्ड्याला जे आमच्या विरोधात पळाले, म्हशीच्या अड्ड्याला ते आमच्या पैऱ्यात पळाले होते. म्हणजे मुंबईचा मुंबईचा बिंजोडचं क्षेत्र आहे ना, मुंबईचा बिंजोड क्षेत्र चांगला आहे.
काय बोलाल खेळाबद्दल?
म्हणजे विरोधात पळाले तर एकत्र पळतात. म्हणजे इथे वायदी बिदी हा कुठलाच प्रकार नाहीये. मुंबई बिंजोड क्षेत्रच चांगलं आहे,
खरोखर आपल्या एक सर्वसामान्य गाडा मालकासाठी तर खूपच चांगलं आहे.
खूप चांगलं आहे.
आणि काही आपली मुंबईची पण बैला घाटावर जातात, त्यांचा पण कुठेतरी आपल्या मुंबईकरांना अभिमान होत आहे.
हा मुंबईची बालाजी घाटावर जातात आणि मुंबईचं नाव करतात, त्यांचा खूप खरंच खूप अभिमान आहे.
अ, कधी विचार केलाय का संजय संजय ही गाडी आपण घाटावर पळवावी?
नक्कीच नक्कीच, एक दिवस असेल की त्या दिवशी दोन्ही संजय घाटावर पळवणार आम्ही आणि गुलालात पण राहणार.
नक्की.
ही मी तुम्हाला सांगतो, ही गाडी गुलालात पण राहणार.
दादा, या सीझनला जेव्हा तुमचा बैल अ, पावसाळ्यात अ, इथं इथं मुंबईला होता का घाटावर होता?
अं, बैल घाटावर होता, म्हणजे त्याला आम्हाला घडवताना खूप असे अं, संकट आले, पण आमचे घाटावरचे तांबेचे बंधू होते प्रदीप दादा साबले आणि गणेश दादा साबले, त्याचे सहकार्य, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केला आणि म्हणजे शून्यातून एक म्हणजे नम्रत आणला हा बैल. आमचा बैल म्हणजे पहिले शून्य होता, पण शून्य शून्यातून नम्रत त्यांनी आणला हा बैल. त्यांचे खूप खूप आभार. त्यांच्या मुलं आज आम्ही हा बिनजोड क्षेत्र खेळतोय.
चालेल, अभिनंदन.
आणि आणि अं, यांच्या नावाने बोलतो बारके शेठ पाटील एक्सल यांच्या नावाने बोलतो, त्यांच्या दावणीचा हिरा आहे.
त्यांच्या धावणीचा रे. दादा, काय बोलाल तुम्ही?
बैलाचे बैलाबद्दल जेवढे बोलू तेवढे कमी आहे. एक आपले अं, घरची जोडी पलते संजय राजा, कारण घाटावरती पण नम्रत राहतात आणि मुंबईमध्ये तर एक नंबर मध्ये बिनजोडमध्येच असतो आपण.
आणि वैशिष्ट्य काय दिसतात बैलामध्ये तुमच्या संजय?
वैशिष्ट्य बोललं तर त्याचं पालण्याची दृष्टी आणि त्याला खाली आठ नाही तरी शांतपणे राहणार दोन्ही बैल, काही टेन्शन नाही त्यांचा, सुट्टी बिट्टीला त्रास नाही, काय नाही काय नाही.
आजच्या गुलाला विषय काय बोलाल?
आजचा गुलाल बोलला तर अपोजिटची गाडी पण एक नंबर मधलीच होती आणि आपली गाडी पण एक नंबर मधलीच होती. दोन्ही बैलांना काही तोडच नाही आपल्या.
अं, काय बोलाल समोरच्या गाडीचं कौतुक काय कराल?
समोरच्या गाडीचं कौतुक बोललं तर ते पण बिनजोडलाच खेळतात, एक गोंड्याच्या पुढेच त्यांचं नाव असतं बिनजोडला.
मैत्री मैत्रीपूर्ण आली सांग.
नाही, शर्यत पण आमची मैत्रीपूर्वक झाली.
चालेल, तुम्हाला अभिनंदन. आणि आजच्या या मैदानाविषयी काय बोलाल?
आजचं मैदान म्हणजे सुदामदादा पवार यांनी खूप अं, सुंदर असं मैदान केलं आणि त्यामध्ये आम्हाला म्हणजे शर्यत खेळण्याची संधी मिळाली. त्यांचे खूप खूप आभार आणि त्यांचे नियोजन वगैरे आणि त्यांचे म्हणजे जे काही समाचे अं, संयोजक असतील त्यांनी खूप आम्हाला सहकार्य केला.
संयोजक असतील.
एक नंबर मैदान झाला आणि याच्या पुढे पण त्यांनी असंच मैदान करावं ही आमची अपेक्षा.
आता याच्या पुढचं काही या जोडीचं नियोजन सांगू शकता का?
आता याच्या पुढचं आता ब- बघून आता जे जसं अड्डा असेल तसे ही गाडी पळणार.
त्यानुसार. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला आणि आजचा गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला.
हं, धन्यवाद.